हा बघा पाणी बघा कसला आलाय. तर मित्रांनो तुम्ही पाणी बघू शकता किती जोरात आलाय नदीला. इथे बघा, इथे पूर्ण पाणी भरतोय आणि इथे आपला पाणी बघा, इथे बघू शकता तुम्ही किती जोराचं पाणी आलाय. हा बघा पाणी बघा कसला आलाय. तो वरचा पालडी चढव, हा फणसा चढव. अजून मी पाऊस पडलाय सकाळी आणि आता येतोय अडीच वाजता, कारण पाणी इकडं पूर्ण भरलेलं होत असेल म्हणून मी उशीर आलो इकडं व्ह्यू बघण्यासाठी. तर मी मित्रांनो मी घरी चाललोय, पाऊस जोरात आलाय. तर व्हिडिओ आवडली तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. पाऊस भरपूर आलाय, मोबाईल भिजतोय, छत्री उघडतो पटकन. तर मी पाकाडी चढलो, तर जाऊया घरी. तर व्हिडिओ इथंच संपते आपली, भेटूया आता पुढच्या व्हिडिओत. तर चॅनल आपल्या नक्कीच सबस्क्राईब करा मित्रांनो. मी इथून जातोय, रस्ता जाम झालाय पूर्ण, पूर्ण रस्ता हे झालाय, भिजत भिजत झाल, पूर्ण भिजलोय, काटा लागला. जाऊ द्या, इथं वाकून जायला लागणार आहे, छत्री बंद करून. आ, पा काटा लागला पायात, छत्री पण अडकली आपली. या रस्त्याला नको यायला पाहिजे होतो. तर मी आता जातोय घरी. तर व्हिडिओ इथंच थांबवतो. चॅनलला आपल्या सबस्क्राईब नक्की करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओत.